नरखेड तालुक्यामध्ये सन 1990-91 मध्ये ही ज्यूस फॅक्टरी आली होती, जी PV Narasimha Rao यांनी सँक्शन केली होती, बरोबर आहे. तर ह्या सँक्शन झालेल्या ज्यूस फॅक्टरीला कुठेतरी विरोधकांनी विरोध केला. ही इथे नरखेड ही संत्र्याची मोठी बाजारपेठ असून याचा जे होणार होता विकास ते ह्याच ज्यूस फॅक्टरीमध्ये होणार होता, पण काही विरोधी पक्षनेत्यांनी याच्यामध्ये विरोध करून ह्या ज्यूस फॅक्टरीचं काम थांबवलं. त्या काळापासून ह्या नरखेडचा विकास पण थांबला, या ज्यूस फॅक्टरीचाही विकास थांबला. हे नरखेडची भयावह परिस्थिती आहे. ज्यूस फॅक्टरीमध्ये इतका खर्च करून सँक्शन करून ही ज्यूस फॅक्टरी इथं न लावता मराठवाड्यात कुठेतरी गेली त्या काळामध्ये, असं कुठेतरी गेली असं काही जुन्या लोकांचं म्हणणं आहे. पण अजूनही
आणि आपल्या कास्तकाराचे जो संत्रे पडीत फेकणार होते ते ह्या कंपनीमध्ये यूज झाला असता.
ते इथे येऊन याच्यावर उपक्रिया होणार होती, प्रक्रिया होणार होती, पण अजूनही याचा विकास काही झाला नाही आहे.
पण आता इथं कसं आहे का इथं राजीव गांधी, इंदिरा गांधीनं या
त्याच इंदिरा गांधी, आजीचं म्हणणं आहे की इंदिरा गांधीने
बोला.
हे इंदिरा गांधीच्या केली ती ना आणि उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर मेली ते काही वेळानं, हो, काही दिवसानं.
हा हो का?
त्याच्यापासून तेव्हा बंदच राहिली हे.
तईची बंदच आहे तई. आम्ही जुन्या घरी राहत होतो तिकडे, आता आम्ही ह्या कोरोनाच्या सालपासून इथे राहायला आलो.
हा. इकडे आले गावाले.
हो.
आणि इकडे तुमची व्यवस्था पुरी बेकार आहे. इथं काही साफसुथरं नाही आहे जागा.
हो, नाही नाही, कोणीच नाही, नगर परिषदवाले नाहीत ना काही.
हे ह्या कंपनी पासून साफा
हो.
टॅक्स बरोबर येते घरापर्यंत आजी?
गिफा इथं सगळं म्हणजे हे
हो, टॅक्सी.
टॅक्स बरोबर येते,
होते.
हो हो, टॅक्स येते.
पण विकास नाही आहे तिकडे.
नाही नाही, अरे इथं कचरीवाला नाहीये, झाडणेवाला तर कधीच नाही येत
काही घेणं नाही लोकांना इथं.
झाडणेवाला नाही.
गल्लीत.
हा.
झाडणेवाला कधीच नाही येत गल्लीत. बोलू बोलू तो कचरेवाला येते आता.
बरोबर आहे.
कचरेवाला यायले.
हे अशा प्रकारे इथचा विकास थांबवलेला आहे असं आजीचं म्हणणं आहे.
हो हो,
मन आहे.
आणि इथची परिस्थिती पाहून असं वाटते का इथं जंगलात
जंगल आहे,
जंगलात राहून राहिलो,
राहून राहिले बा, एखाद्या जंगलात आहे,
जंगल आहे, जंगल जंगल
वावरात राहून राहिले काय.
वावरात राहून राहिले, जंगलात राहून राहिले, अशा प्रकारे परिस्थिती दिसून.
आहे.
नरखेड शहरातील तसेच नरखेड तालुक्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यूस फॅक्टरी. ही जर ज्यूस फॅक्टरी सुरू राहिली असती तर याच गावामध्ये, याच तालुक्यातील सर्व मुलांना, लोकांना, महिलांना रोजगार मिळाला असता. पण काही वर्षापासून ही ज्यूस फॅक्टरी बंद आहे. कोणत्याही नेत्यांनी या ज्यूस फॅक्टरीला सुरू करण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त निवडणूक आली की हात जोडायला येतात, मतं घेऊन जातात, एक सभा घेतात, 2-4 करोड रुपये त्या सभेमध्ये खर्च करतात, पण गावचा कुठलाही विकास करत नाही. बघूया या विधानसभा निवडणुकीनंतर काय नरखेडचा विकास होतो किंवा नाही.